राज्यात अनेक नाट्यगृहे उभारण्यात आलेत, मात्र या नाट्यगृहांची सध्या दुरावस्था झाली. राज्य शासन आता कोट्यवधी रुपये खर्चून नवीन सत्तर नाट्यगृहे उभारणार आहे. मात्र नवीन सोबत जुन्या नाट्यगृहांची दुरुस्ती करून त्यांना पुनरुज्जीवित करावे अशी मागणी ज्येष्ठ अभिनेते नाटककार प्रशांत दामले यांनी केली. सांगलीत शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवण्यात आले. यावेळी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचीही उपस्थिती होती. यावेळी बोलताना दामले म्हणाले, आम्ही खूप भाग्यवान आहोत. आमच्या पाठीमागे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री आहेत. सर्व राजकारणी हे नाट्य वेडे आहेत. गेल्या चाळीस वर्षात इतक्या पद्धतीची नाट्यगृह पाहिली आहेत. त्यांचा मेंटेनन्स न झाल्याने ते अडगळीत पडलेत. जे बांधले आहेत त्याचा पहिला मेंटेनन्स करावा. लग्न करणं सोपं आहे, पण निभावणं अवघड असतं. राज्य शासनाने अशा दुर्लक्षित आणि अडगळीत पडलेल्या नाट्यगृहांची दुरुस्ती करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. नाट्यगृहाचे भाडे कमी करण्याचा पर्याय सोलर सिस्टीम आहे. नाट्य संमेलनाला महाराष्ट्र शासनाने प्रचंड मदत केली. हा राजाश्रय मिळाल्यानंतर कलाकारांची सुद्धा मोठी जबाबदारी आहे. त्यांनी पैसे दिले म्हणून आपण उडवायचे नाही आणि ते मी होऊ देणार नाही. नाट्य संमेलन करणे म्हणजे सोपे काम नाही. यासाठी खूप काम करावं लागतं. एखादं लग्न समारंभ करणं सोपं आहे, मात्र नाट्य संमेलन अवघड असल्याचं मला पहिल्यांदाच कळलं. नाट्य संमेलन म्हणजे दिवाळी असते. यावेळी सर्व कलाकार एकत्र येतात, नाहीतर कधीच कलाकार एकत्रित येत नसतात. या रंगभूमीवर शेकडो कलाकार काम करत असतात. ते एकत्रित येणे गरजेचं असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. स्ट्रगल करणाऱ्या नव्या मुलांची मुंबईत राहण्याची सोय करणार असल्याचंही प्रशांत दामले यांनी सांगितलंय. संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमध्ये मुले स्ट्रगल करण्यासाठी येतात, मात्र त्यांची मुंबईत राहण्याची सोय नाही. रवींद्र नाट्य पडल्यापासून राहण्याची सोय नाही. या मुलांची सहा महिने राहण्याची सोय करण्याचे प्रयोजन नाट्य परिषदेचं आहे.
सांस्कृतिक मंत्री महोदयांनी आत्ताच नुकतंच काही दिवसांपूर्वी जाहीर केलं की नवीन नाट्यगृह बांधायचे आहेत, बांधणार आहेत. तर आम्ही सर्व इथे जेवढे रंगकर्मी आहेत आणि रसिक प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांना आनंदही झालेला आहे. पण एक रंगकर्मी म्हणून, अध्यक्ष म्हणून नाही, एक रंगकर्मी म्हणून मला सांगावंसं वाटतं की गेल्या चाळीस वर्षात इतक्या पद्धतीचे इतक्या पद्धतीची नाट्यगृह बघितलेली आहेत, इतकी विविध नाट्यगृह बघितलेली आहेत. काही नाट्यगृह उत्तम पद्धतीने बांधली गेली, मग त्याचा मेंटेनन्स नाही झाला. तर मला असं वाटतं की तुम्ही बांधा, त्याबरोबर आम्ही तुम्ही म्हणाल ते काम करायला परिषद म्हणून तयार आहे किंवा वैयक्तिक मी, पण ते मेंटेनन्स कसा करायचा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. लग्न करणं सोपं आहे, निभावणं अवघड आहे, त्या धर्तीवर आहे. त्यामुळे सांस्कृतिक संचालनाचे सगळी यंत्रणा जी आहे ना ती अतिशय सक्षमपणे काम करते. मी गेली मी आता मी अध्यक्ष होऊन चार पाचच महिने झालेले आहेत, पण गेली दोन वर्ष त्यांच्याबरोबर मी काम करतो आहे. त्यांची इच्छा उत्तम आहे, काही वेळा अडचण होते, पण इच्छा आहे, इच्छा आहे तिथे मार्ग आहे.
त्यामुळे शंभरावं नाट्यसंमेलन हे जोरदार होण्यामागे आमची पूर्ण साठ जणांची जी टीम आहे सर, ही अतिशय मनापासून काम करते आहे आणि कमी जास्त काहीतरी होईल त्याबद्दल काही दुमत नाही आहे, कारण आम्ही काही वरून पडलेलो नाही आहोत, माणसंच आहोत. चुका होत राहणार, चुका सुधारायची जबाबदारी पण आमचीच आहे, चुका मान्य करण्याची जबाबदारी पण आमचीच आहे. नाटक कसं असावं, नाटक कसं नसावं हा एक वेगळा विषय आहे, मोठा विषय आहे तो. नाटकात काय असावं आणि काय नसावं हाही वेगळा विषय आहे. व्यावसायिक नाटक चांगलं का पा प्रायोगिक नाटक चांगलं हाही विषय वेगळा आहे. नाटक आवडतं का नाही आवडत हाच मुख्य विषय आहे. मग ते प्रायोगिक असू दे नाहीतर व्यावसायिक असू दे, नाटक आवडायला पाहिजे.